बघा ह्या माणसानं पाहुणी बोलवून बघा लगेचच रात्रीतच बघा खडं खांदून घेतलं. हा नाही नाही म्हणते ती, काहीतरी करते ती. माझा संशय बरोबरच असतोय, कारण ही नाही म्हणते ती त्यात ती करून धावते ती. त्यामुळं मी बी रातचाच गोंधळ केला तरी बी ऐकलं नाही तर हा मला धरून बसलं. हा आणि त्या पाहुण्यानं खडं खांदलं आणि म्हणते ते पाहुणं मी धरतो, खांदा तुम्ही खडं, खड्डा खांदा. खांदलं त्यांनी, मग का करायचं? हो का त्यांना काय वाटतंय खांदला तरी मी काय मुजवत नसते. हो का मी बी मुजवणार आहे, अशी हाताने मुजवणार आहे. मी बी लय हे आहे. मी अशाल तशी रात्री मी शांत बसली, ह्याचा मी माझा गैरफायदा घेतला ह्यांनी, मी बी अशीच मुजवणार आहे. हो का आता ही चूल माझी काढ म्हणून माग लागली. बघा या चुलीपाशी खडा आहे. आ मी गार पाण्याने आंघोळ केली, म्हणलं आता स्वयंपाक करायचं तर त्या चुलीपाशी खडा आहे, मला कसंच करा येईना. हा हो का आता हे असं बघा मुजवून टाकते, मला उगाच टेन्शन देत नाही ह्या माणसाने. हा मी आधीच म्हणले ह्यासनी तुम्ही घर बांधू नका. हा नाही नाही म्हणते ती आणि ही करते ती का. हा मी बी का नाही ह्यांना कमी नाही, मी बी पूर्णच्या पूर्ण डे सगळं खा खड मुजवून टाकणार आहे. अशी करून उकरत बसू द्या, डबल उकरू द्या, अजून पाहुणे बोलवू द्या, नाही आता खोरण टिकाव तीच का घेऊन बस नाही, मला काय घेणं देणं नाही. हा मी बी अशी जे उक ते उकारत्याली तर मी मुजवत बसणार, ते मोहरं उकराय गेलं तर मी मागचा मुजवून बसणार. आता अशीच करणार आहे, जशाच तसं वागल्याशिवाय ह्या माणसासनी काय कळत नाही. हा सकाळ उठल्यापासनं गुंब्यावनी दूध काढत्यात आहे, शान टाकत्यात आहे, हा आणि माझा गैरफायदा उचलत्यात आहे. अय
काय का
आ काय खड्डा खांदलं ते आता तुम्हाला बरं वाटत असेल आहे का नाही?
मग आम्ही रातच खड्ड बांधलं, रात
आ रातच ठोकलं खड्डा बराबर आहे, पण त्यात रवायचं.
हाकी पाहुणा आला, कोळकर पाहुणा आला, दोघांनी आम्ही चकार उठवला आम्ही.
हं
तो रातभर गोंधळ घातला, पण शेवटी बहादरानं प्लॅन सक्सेस करून दाखवला ना.
हं हं हं
दूध एकटा पितोय माहित आहे का?
ना आता दोन ते गडी लावा की. मला काय सांगता, एकटं पिळा नाही काय करा, तुम्हाला काय वाटतं मी पिळू लागावं तुम्ही म्हणून? मला का दूध पिळायची गरज आहे? हा तुम्हाला काय वाटतं खडं घाल, मी आम्ही मुजवून आली बघा, एक खडा एक खडा मुजवून आली.
तू आग तो मुजून तुम्ही अजून उकरणार,
आ तुम्ही मोहर उकरत गेला की मी अजून मागचा मुजवणार. बघू कोण किती व हे या, कोण ऐकत नाही कोणाला.
एका रातच बांधून घेणार.
हे एका रात्रीचं काम करायचं नाही, अय दिवसा करून दावायचं. मर्द असलं तुम्ही तर, मर्द असाल तर दिवसा काम करून दावचाल, रात्रीचं काय हो कोण बी करते. हा म्हणजे तुम्ही मला भेताय म्हणायचं.
तुला कोण भेट नाही, पण आम्ही काय करतो, येडे येणार लागत.
या
तुला मिरजे हॉस्पिटलला ऍडमिट करावं लागतं.
होय होय, मी मिरजला तर ऍडमिट झाली तर तुमचं चांगलंच आहे बघा, दिवाळ लागल. त्यामुळं तुम्ही ऐका. तुम्हाला वाटतं त्या दिवशी मिस्त्री हाकलून लावलं, आता ह्या बांधाच्या आतच मिस्त्री येऊन देत ना, मग कसं करचाल?
अगं माझी मी एकटा बांधणार आहे,
तुम्हाला येतं बांधाय,
मग
नळ्या नळ्या जोडायचे त्या साहेब.
सगळं जोडणार आहे मी.
जोडा जोडा, बर जोडा, बरं झालं, जोडा जोडा. मी बी हाय तयारीच आहे, तयारीतच आहे मी बी, कारण मी आता काय टेन्शन घेत नाही, कळलं का? हा माझी चूल तिथं पेटवायची, तिथं तुम्ही डबरं पाडले, काय पाडायची गरज होती डबरं तुमची?
चोली तर उकरल्याच घाल.
उकरड्यात चूल घालते ते.
हम्म
हो काय हो, घुमेऊन तसं बोल नका मला. तिथं चूल घाल उकरड्यात आणि करन.
इथं दूध काढून माझी मी वैतागलो, काढला काय या
हा काढला काय काय पगार देताय काय मला? द्या पगार देताय का?
आता खाशील वा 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 खा,
तुम्हीच खावा, वा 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 खावा. हा काम करून तर खाणारच आहे की.
काम करून खा आता.
हा मी काय गडी आहे काय? कामाला जायला आलेल्या पैशात चुलीवर करून खाईल. तिथली चूल उचलते आज चुलीला, आता चुलीला हे करतील, चुलीपाशी आज मी हालतच नाही बा.
अगं तुला तर फेकून देणार आहे मी,
होय होय, द्या की फेकून.
आणि त्या जागेला पाया काढणार आहे.
होय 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 होय,
ज्याच्या कधी फाउंडेशन चालू तुला
हा बर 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 बर, करा करा. मी बी तयारीतच आहे, तुम्ही बी करा, तुम हीच करा आता. हा भाऊ भाऊजाच्या अंगात लय नखरा आहे हो. ती म्हणते ती होय बायकोच्या अंगात नखरा असतो.
बायकोच्या अंगात नका
भाऊ भाऊजाचं ऐकून पाक येड्यागत करू नका, भयकल्यागत. हं शेवटी बायकोच असते एवढं ध्यानात ठेवा. किती भाव आणि भाऊजाई म्हणलं तर आपली नसते ती, कळलं का? उरकताय का आता दूध काढायला? आठ वाजले तर तुम्ही दूध काढ नाही. कना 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 कना
बादलीभर दूध काढायचे असतं आहे का,
बादली बड काढा नाही तर पावशेर काढा, मला काय घेणं देणं.
तुला खायला देत नसतो आता.
आणि मी दूध खातच नाही, पण दूध मी खातच नाही, कळलं का? दूध मी खात नाही. मसर रवत करत बसलेली त्यासनी आता दहा अकराला बांधते ती, उन्हाचं तिथं ठेवते ती. माणसासनी खो थोडी सकट बुद्धी नाही. सकाळची मसरं बांधावी ती, ही करावी ती. हा मग काय आता क कसं आहे तुमचं नियोजन कसं आहे?
नियोजन सांगते ती का?
मला कामाला जायचं आहे वा.
नियोजन मी सांगत नसतो.
काय बरं सांगत आहे, मला कामाला जायचं आहे, मिरच्याला बाया यायच्या त्या तोडायला.
अगं नियोजन अगं नियोजन सांगितलं का तू हुशार होती.
उशीर होते म्हणजे मला कामाला जाऊन तुम्ही कार्यक्रम करायचा आहे आता.
हम्म ते मला काय माहित नाही बाबा, आम्ही गरीब माणसं आहे.
हं होय, गरीब माणसं दिसत तसं नसतं, जगच फसत.
कळलं का? माणूस म्हणत नाही बी ही माणूस दिसतं तसं नसतं आणि जग फसतं बरं का, कारण ह्यांच्या चेहऱ्याला बघून माणूस लय गरीब आहे म्हणजे, पण ही माणूस काय गरीब नाही.
अग अजून ती हम्म, पाया काढायचा मग करायचं, अजून काय लगेच चला मिस्त्री इथे का नाही अजून दोन रोज बघायचा, नाहीतर माझी फट्टे बांधणार.
हम्म. होय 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 होय. म्हणजे अजून तुमची मिस्त्रीच काय वही गेलेलं दिसत नाही, वारं गेलेलं दिसत नाही.
हम्म. अगं तो मिस्त्री चालून लावल्या मिस्त्री आता येईना ना.
<laughs> मिस्त्री येईल का हो? आ मी एवढी इथं हे बाय आहे आ आणि मी कशी येऊन देईन मिस्त्री तरी? आ त्यामुळे मिस्त्री सकट मला बेत येत आहे, कळलं का? पण मी शांत आहे, कारण रात्रीचं ब किती वराडली ना आराडली इथली माणसं पाक हे करायला लागली, पण तरी बी माणसाने कवळा मारून घेतलंच क खांदून घे नाही ती का आता गप बसली. ते आता तुम्ही मोरं उकरा, आता दिवस आहे, रात्री मी क ब- मुजवते आता. चला आता या, मी मुजवलाय द- एक खडा पूर्ण मुजवलाय.
अगं तुला मुजवून दाखव, पाच थो पाच तुझी.
हा पाठ ठोपट आहे काय मुजवलंयच मी अन.
अगं आता माझं दूध काढायचं झाले की मी लगेच उकरून काढणार.
होय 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 होय.
कमी आहे का मला?
नाही नाही कमी आहे पैसा, काय तुम्हाला कमी आहे पैसा? लय पैसा बोलतोय तुमचा. हा पैसा नाही पैसा नाही म्हणताय, कार्यक्रम कसं करताय? होय ब हा
तुझ्या नाकावर टिचून करतो.
माझ्या नाकावर टिचून करा, पण ईर्ष्या करून काय फेल होऊ नका मग, कळलं का? माझी ईरस काय करू नका तुम्ही. तुमच्या वेळ आली, अजून तर वेळ गेली नाही, एकटं दूध काढताय. हा ह्याच्यावरून तर टकुरी जरा शिरू द्या तुमच्या. हेसनी काय वाटतंय हा ही काय करते, पण ही डबरी खानतेली तेवढी मी वो पुरणार आहे. अशी डबरी माती ढकलणार आहे, नाही माती मोठी मोठी दगड टाकते आता त्या डबरीत, मग ह्यासनी कळत. आता काय मोठी मोठी ड ड टाकणार आहे.
अगं मोठे मोठे टाकलं तर आम्हाला उचला येईना ते का?
अं, तुम्हाला उचलाय काय मी तुम्हाला उच- अं, नाही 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 नाही.
हा आम्हाला उचला येईना ते का?
बघायचं आहे का तुम्हाला आता? बघायचं आहे का?
बघायचं.
चला चला, मी आता मोठी दगड टाकते.